जो भगवान का सुमिरन करता है ये सामान्य भक्ति होती है, लेकिन भगवान जिसका सुमिरन करता है, देव ज्याचं भजन करतो ती भक्तीची पराकाष्ठा असते. मागा ना काहीतरी. तुकाराम महाराज म्हणतात मला द्यायचंच असेल तर एकच दे महाराज. संत संगती देई चरण सेवा,
संत संगती देई चरण सेवा,
जेणे हा तुझा विसर न पडावा,
हा तुझा विसर न पडावा,
हाची भाव माझिया जीवा,
हाची भाव माझिया जीवा,
पुरवी देवा मनोरथ, पुरवी देवा मनोरथ,
पुरवी देवा मनोरथ, पुरवी देवा मनोरथ.
संत संगती देई चरण सेवा, जेणे हा तुझा विसर न पडावा. देवासमोर जायचं आणि देवाला काय मागायचं तर संतांची संगती दे. कशासाठी? तर तुझा विसर पडू नये म्हणून, तुझा विसर पडू नये म्हणून देवाला संतांची संगती महाराज मागतात. म्हणून संत संगती देई चरण सेवा, जेणे हा तुझा विसर न पडावा, हाची भाव माझिया जीवा, पुरवी देवा मनोरथ. मला तुझी गरज नाही, पण देव वसे चित्ती,
देव वसे चित्ती,
देव वसे चित्ती,
देव वसे चित्ती,
त्यांची घडावी संगती, त्यांची घडावी संगती,
त्यांची घडावी संगती, त्यांची धरावी संगती, त्यांची धरावी संगती, त्यांची धरावी संगती.
देवा वसे चित्ती, त्यांची घडावी संगती, त्यांची घडावी संगती.
देवा वसे चित्ती, त्यांची धरावी संगती, त्यांची धरावी संगती, त्यांची धरावी संगती.
देव वसे चित्ती, त्यांची घडावी संगती. मला तुझी गरज नाही, परंतु ज्यांच्या चित्तामध्ये विशेष रूपाने साठवून भरलेला आहेस त्यांची घडावी संगती. म्हणून संत संग हाची लाग. जीवनामध्ये संतांचा मला संग झाला आणि परिणाम वैराग्य नावाचं भाग्य माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालं. आता वैराग्याला भाग्य म्हणायला कोण तयार आहे? झालं कीर्तन आपलं, आता थोडं चिंतन करायचे. वैराग्याला कोण भाग्य म्हणेल? विषय वासनांचा त्याग करायला कोण तयार आहे? बरं, हे देखील देवा तूच दिलंच, तूच दिलंच. हे सर्व ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, सर्व शरीर कोणी दिलं? देवानच दिले आपल्याला. मग कशासाठी दिले? ही मोबाईल आहे, याचा भोग घेण्यासाठी का कशाला? भाग्य म्हणायला कोण तयार होईल? तुकोबरा देवाला म्हणतात, देवा काय चाले तुम्ही बांधले दातारा, वाहिलिया भारा वसंती तो आला भागासी तो करी व्यवसाव, परी राहो भाव तुझ्या पायी. वाटेला आलेला व्यवसाय माझे कर्म इंद्रिय कर्म करत राहतील ते ते इंद्रिय त्याच्या त्याच्या वाटेला. डोळे कशासाठी दिलेत देवा? पाहण्यासाठी दिलेत. मग पाहायचं नाही का? का डोळे बंद करून घ्यायचे? वा रे वा, काय न्याय आहे देवा तुझा. अरे पण देवाने सांगितलं डोळे पाहण्यासाठीच दिले, पण काय पाहायचे? डोळे भरून या पाहिन तुझे रूप. हा, आणि कान ऐकण्यासाठी दिलेत, मग ऐकायचं नाही का? त्याचा भोग घ्या, पण ऐकायचे पण काय? तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे. देवा तूच हे सर्व आम्हाला the less, तूच हे विश्व निर्माण केलंच, तूच आम्हाला बांधून टाकलंच. काय चाले तुम्ही बांधले दातारा, आणि पुन्हा म्हणायचं याचा त्याग करा आणि वैराग्य निर्माण करा, तेव्हाच तुमच्या जीवनामध्ये खरं भाग्य उदयाला येईल. मग वैराग्याला भाग्य म्हणायला कोण तयार होईल? हे सोडण्याला कोण तयार आहे? तुमचं नाही सांगत, माझ्यासहित सांगतो. कोण सोडण्याला तयार आहे याचा त्याग करायला? म्हणणं सोपं आहे, मी त्यागी, पण त्यागी कोणीच नसतो. कारण कर्म करण्यात पुरुषार्थ आहे अर्जुना, कर्म सोडण्यात पुरुषार्थ नाही. जो म्हणतो ना मी त्याग केला, कितीही त्याग केला जरी झाला संन्याशीन तरी माध्यान्नाशी तोंडवासी. कुणी त्याग केलाय? त्याग कुणीच करू शकत नाही. किती जरी म्हटला मी त्यागी त्यागी, तरी त्याला स्वतः पुरतं तरी कर्म करावंच लागतं महाराज, स्वतः पुरतं तरी करावंच लागतं. म्हणून अर्जुना, कर्म त्यागण्यात पुरुषार्थ नाही, तर कर्म करण्यात पुरुषार्थ आहे. पण ते कर्म कसं केलं पाहिजे? कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भुरु माते संगोस्त्व कर्मणि नमाम कर्माणि लिंपन्ति न मे कर्म फले स्पृहा इति माम यो विजानाति कर्मभिर्न सबध्यते. वृक्ष का वेली लोटती फळे आली तैसी सांडी निपजली कर्मे सिद्धी. निष्पृह कर्म, नमाम कर्माणि लिंपंती न मे कर्म फले स्पृहा, कर्मामध्ये लिप्त होऊ नको आणि त्याच्यापासून मिळणारं जे फल आहे त्याची अपेक्षा करू नको, जे मिळेल ते आनंदाने त्याचा स्वीकार कर. कर्मण्येवाधिकारस्ते, कर्म करण्याचा अधिकार तुला आहे अर्जुना, पण मा फलेषु कदाचन, पण त्याच्यापासून प्राप्त होणारं जे फल आहे त्या फलाचा अधिकार नाही, मिळेल ते आनंदाने स्वीकार करणं. अर्थात म्हणून त्यागण्यात पुरुषार्थ नाही. याचा त्याग आम्ही कसा करावा देवा? कारण हे इंद्रिय तूच दिलेत. दिले इंद्रिये हात पाय कान, दिले इंद्रिये हात पाय कान, दिले इंद्रिये हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, डोळे मुख बोलाया वचन, डोळे
ओ मुख बोलाया वचन, डोळे मुख बोलाया वचन.
जेणे तू जोडसी नारायण, जेणे तू जोडसी नारायण,
जेणे तू जोडसी नारायण, जेणे तू जोडसी नारायण.
नासे जीवपण भवरोग, नासे जीवपण भवरोग, दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान,
दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान,
हात पाय कान,
हात पाय कान.
वा. आता शिक पेट आले काय की मला वाटायली उगं उजडूस तर चलू द्यावं काय की आता. असं वेळेत समाप्त करणार. 9:30ला चालू झाले, 11:30ला समाप्त होणार आहे. का झालं थोडक्यात थोडक्यात. हो चला. दिले इंद्रिय हातपाय कशासाठी दिलेत पण? डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण. हो, काय जोडण्यासाठी दिलेत? नारायणाला जोडण्यासाठी दिलेत. बरवे झाले आलो या जन्मासी, याच्यातला नाट पहिलं चरण या नाटातलं. जोड जोडिली मनुष्य देहायसी, महालाभाचे उत्तम राशी, जेणे सर्व सुखासे पात्र होईजे. कशासाठी दिले इंद्रिय हात पाय का? तिळ तिळ पुण्य साचा पडे, तरी हे बहुता जन्मे जोडे, नाम तुझे वाचेची आतुडे, समागमा घडे संतांचा, दिले इंद्रिय हात पाय कान. वा वा. देवा हे इंद्रिय आम्हाला तूच दिलेत आणि म्हणतोय याचा त्याग करा आणि वैराग्य निर्माण करा. अर्थात मी मगा श्लोक एक सांगून गेलो, कर्तव्य त्या त्या टप्पा सांगितला. मगाशी एक श्लोक मी सुभाषित सांगून गेलतो. निर्वाण दीपे किमतेन तेल दानम, दिवा विझून गेल्यावर आरतीत तेल ओतून उपयोग नाही. चोरय गतैवा किम सावधानम, चोर निघून गेल्यावर सावध होऊन उपयोग नाही. वयोगतै किम वनिता विलासे, वय निघून गेल्यावर पुन्हा संसार करण्यात अर्थ नाही. अर्थात कर्तव्य तोपर्यंत कर, पण कर्मामध्ये आत्ता श्लोक सांगितले, कर्मामध्ये लिप्त होऊ नको. ते ते इंद्रिय देवा माझे ते ते कर्म वाटेला आलेलं कर्म करत राहतील.